नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, दहा ऑगस्ट रोजी रविवारी आपला पेपर झाला आणि पेपर झाल्यानंतर अकरा, बारा आणि तेरा तीन दिवस थोडंसं पोलीस भरतीची पण अपडेट होती. मी खूप व्यस्त होतो आणि इतके कॉल तुमचे एवढे विद्यार्थ्यांचे कॉल आणि एस एम एस, त्यामुळे मला कोणाचाही रिप्लाय देता आला नाही. त्यात माझा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झाला होता, व्हॉट्सअप डायरेक्ट पूर्ण ब्लँक झालं होतं, त्याच्यामुळे तुमची चॅटिंग पण सगळ्यांची डिलीट होऊन गेलेली आहे लक्षामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त उशीर घेणार नाही मी तुमचा. आज आपल्याला पाहिजे मुंबई उच्च न्यायालय लिपिक भरती अंदाजित कट ऑफ काय असू शकतो. विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर्व विद्यार्थ्यांचे फोन येतात, सर्व विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअपला एस एम एस जातात, टेलिग्रामला मेसेज येतात, सगळीकडे मेसेज येतात आणि एकच प्रश्न असतो, सर मला एवढे मार्क मी टायपिंग सुरू करू का? सर मला एवढे मार्क मी टायपिंग सुरू करू का? सर मला तेवढे मार्क मी टायपिंग करू सुरू का? अरे बाबांनो, तुम्हाला तुमच्या खास माहितीसाठी मी जे काय सांगतो ते आता तुम्ही व्यवस्थित ऐका, आलं लक्षामध्ये? ठीक आहे. बघा मित्रांनो, टायपिंग कोणत्या मुलांनी करावी हे मी तुम्हाला सांगणार आहे. टायपिंग कोणत्या मुलांनी केली पाहिजे, कोणत्या मुलांनी टायपिंग करावं त्या ठिकाणी. आणि आता प्रश्न असा आहे, एका टेलिग्रामवरती सांगितलं का पंचेचाळीस मार्क आणि पंच तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजेत. बाळांनो, पंचेचाळीस टक्के मार्क नाही पाहिजे. मी बघितलं एका सरांचा व्हिडिओ, पंचेचाळीस टक्के मार्क नकोय. मग तुम्ही काय करता, पंचेचाळीस टक्के म्हटलं का नव्वदच्या पन्नास टक्के पंचेचाळीस आणि परत पाच टक्के कमी करता, म्हणजे ते मार्क नवाच्या पाच म्हणजे साडेचार म्हणजे बत्तीस, बत्तीस नाही एक्केचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस असतं तरी तुम्हाला आम्ही दादांनो तुम्हाला पंचेचाळीस मार्क हवेत, पंचेचाळीस टक्के नाही. म्हणजे पंचेचाळीस मार्क चव्वेचाळीस असेल तरी तुझा काही फायदा नाही, त्रेचाळीस पण नाही, बेचाळीस पण नाही, एक्केचाळीस पण नाही, एकोणचाळीस पण नाही, याच्या खाली मार्क असतील तर नाही, तो नापास आहे, त्या भरती प्रक्रियेत बाद येतो, हा त्याचा अर्थ झाला. आता राहिला प्रश्न असा, सगळ्यात महत्वाचं, गेले चार दिवसात लक्षात आलेली गोष्ट म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर कव्हर झालेला नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांचा पेपर कव्हर झालेला नाहीये. त्याचबरोबर बऱ्याच विद्यार्थ्यांचे पेपर कव्हर झाले तर गोल झाले नाही, म्हणजे वेळ पुरलेला नाही ते. आणि ज्यांना वेळ पुरला, ज्यांनी एकदम व्यवस्थित प्रॉपर पेपर लिहिला त्यांनाही पासष्टच्या वर मार्क नाही, त्यांनाही पासष्टच्या वर मार्क नाही, सत्तरच्या वर तर कोणीच नाही, क्वचित एक दोन तीन सत्तर बहात्तर असे मार्क सांगतात. का सांगतायत? वेळ तर पुरलाय, मग मार्क का पडले नाही? वेळ पुरलाय म्हणजे फक्त वेळ हाणून पाडला, म्हणजे वेळ फक्त त्या ठिकाणी कव्हर केलाय, वेळ पुरलेला नाही. आणि खऱ्या अर्थाने नव्वद प्रश्न साठ मिनिटात सोडवायला त्या ठिकाणी मराठी, इंग्लिश, त्यानंतर असे काही पर्याय होते का बावीस नंबरचा इंग्लिशमध्ये, बावीस नंबरचा परत मराठीमध्ये, ते वाचायचं, ते पाहायचं, एखादा मराठीतला शब्द नाही कळला तर इंग्लिशला जायचं, एखादा इंग्लिशचा नाही कळला तर मराठीला जायचा. त्यानंतर कच्चं काम करण्यासाठी आपल्याला जे कच्चं काम करण्यासाठी जे हे दिलं होतं ते खाल्ल्या बाजूकडनं होतं, डायरेक्ट पाठीमागं होतं. म्हणजे दुसऱ्या पानावर जर मॅथचा प्रश्न असेल तर तुम्हाला काय करावं लागत होतं, कच्चं काम करण्यासाठी मागं जावं लागत होतं, तो वेळ गेला, कोणाचाही पेपर कव्हर झाला नाही. आणि विद्यार्थ्यांना ऍव्हरेज सरासरी मार्क आहे बाळांनो साठ.
पंचावन्न ते साठ टक्के मार्क असणारे जवळजवळ सत्तर ते साठ टक्के विद्यार्थी आहेत, हे लक्षात घ्या. आता पुढचा प्रश्न, पेपर अवघड नव्हता हे मी तुम्हाला आजही सांगतोय, पेपर अजिबातही अवघड नव्हता. जो विद्यार्थी प्रॉपरली स्पर्धा परीक्षेमध्ये आहे, जो विद्यार्थी प्रॉपर स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, त्या विद्यार्थ्यासाठी पेपर अजिबातही अवघड नव्हता, हे मी तुम्हाला सांगतो. लक्षामध्ये फक्त वेळेचा अभाव, वेळेअभावी पेपर कव्हर झाला नाही, त्याच्यामुळे मार्क कमी आलेत. आपल्याकडे एवढा विद्यार्थी समूह आता टेस्ट सिरीज असन, ग्रुप असतील आपले, कुणीही म्हणलं नाही सर मला ब्याऐंशी आले, मला पंच्याऐंशी आले, मला ऐंशी आले, सगळे ॲव्हरेज एखादा दोन तीन आहेत आपल्याकडे, काही मुलं आहेत बहात्तर चौऱ्याहत्तर वाले, परंतु लक्षात घ्या पासष्ट साठ पासष्ट साठ पंचावन्न साठ पंचावन्न साठ हा ॲव्हरेज स्कोर आहे. मग आता अंदाजित कट ऑफ काय लागू शकतो मित्रांनो? ज्या मुलांना पंचेचाळीस प्लस मार्क आहेत त्या सगळ्यांनी टायपिंग करायची का? आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, थोडं कडू बोलत असतो मी, हारदे सरांचं तुम्हाला माहिती आहे नेम ऑफ रिअलिटी, मी थोडं कडू बोलत असतो, मला खोटं बोलायला आवडत नाही. काही ग्रुपवरती पाहिलं ज्यांना पंचेचाळीस प्लस मार्क आहे त्या सर्वांनी टायपिंग केली तर नक्की बरं ठीक आहे, तुला पंचेचाळीस मार्क आहे, इंग्लिशला वीस पैकी वीस पडतील का? इंग्लिशला एक पण मिस्टेक होणार नाही का? हायकोर्टाचा पॅसेज येतो, वीस पडले, पंचेचाळीस आणि वीस पासष्ट झाले, पंचेचाळीस आणि वीस पासष्ट झाले, इंटरव्ह्यूला तुला वीस पडले, पंच्याऐंशी झाले, दीडशे पैकी पंच्याऐंशी वरती काम होईल का? दीडशे पैकी पंच्याऐंशी वरती काम होईल असं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही करू शकता. कोणत्या परीक्षेचा पन्नास टक्क्यावरती निकाल लागतो? कोणत्या सरळ सेवेचा भरतीचा किंवा कोर्ट भरतीचा किंवा कोणता पन्नास टक्क्यावरती निकाल लागतो? लागतो नाही लागत. दोनशे एकोणतीस जागेत पाचशे मुलं असतात तरी त्या दोनशे एकोणतीस मध्ये हा दीडशेवाला बाहेर पडतो. आलं लक्षामध्ये? म्हणजे मला काय सांगायचंय, म्हणजे तुम्ही टायपिंग करा. आणि परत सांगतो, ही गोष्ट तुम्ही कोणालाच विचारू नका का सर मी साठ आहे, सर मी पासष्ट आहे, सर मी टायपिंग करू का, सर मी टायपिंगसाठी पात्र होईल का, सर मी टायपिंग करू का? हा प्रश्न कोणालाच विचारू नका. हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा, कारण का स्वतःच्या मनाला तुम्हाला दणकट बनवायचंय. कारण जर बाळांनो लक्षात ठेवा, जर तुमची प्रोसेस पेपर पास झाले, तुम्हाला संधी भेटली, टायपिंग करायची आहे, टायपिंग आहे तुम्ही पास झालात, चांगले मार्क मिळाले, तुम्हाला इंटरव्ह्यू जायचंय, सॉरी डीव्ही होणार आहे, डीव्हीलाही चांगले मार्क मिळाले तुम्हाला, त्याही टप्प्यातून पार झाले, इंटरव्ह्यू जायचंय आणि इंटरव्ह्यूलाही मार्क मिळाले तुम्हाला, नाही असं नाही, परंतु इंटरव्ह्यूलाही देखील मार्क मिळून अंतिम यादीत जर नाव नाही आलं तर त्यावेळेस इतका त्रास वाटतो, इतका पछतावा होतो. मात्र लक्षात ठेवा, असं जरी झालं तर तिथपर्यंत जी जेवढ्या टप्प्यापर्यंत आपण पोहोचल तेवढ्या टप्प्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न आपण करायचा. ओके, आता अंदाजित कट ऑफ कडे आपण जातोय. आलं लक्षामध्ये? अंदाजित कट ऑफ काय असू शकतो? आता आपण काय करणार आहे, अंदाजित कट ऑफ कडे जाऊया. ओके, चला ठीक आहे.
आणि इथून पुढं कोणत्याही सरळ सेवा भरती असेल, नोकर भरती असेल, सगळ्या गोष्टींसाठी खाली टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. नोकर भरतीच्या सगळ्या अपडेट त्याच्या आता बघा, सपोज ससून हॉस्पिटलमध्ये जागा सुटल्यात, त्याच्यामध्ये जागा सुटल्यात, त्याच्यानंतर अशा प्रत्येक गोष्टी येतात, त्याच्यामुळे त्याचं सगळं आपल्याला या ठिकाणी भेटत जाईल. ओके, ठीक आहे. चला आता मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला पन्नास प्लस मार्क आहे त्यांनी पण टायपिंग करायची, कारण का शक्यतो टायपिंगला बऱ्याच संधी देतील. आता हा जर रेशो कसा लावित्यात ते ऐका, आता याचा कट ऑफ काय लागेल हे कोणीच सांगू शकत नाही. याचं कारण सांगतो, जर त्यांनी एका सात जर रेशो लावला, एका सात लक्षामध्ये, एका सात जर रेशो लावला हा, तर मग एवढे कमी मुलं त्यांना घेणं गरजेचं राहील. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं मग मला नाही वाटत एवढा रेशो लावतील, थोडा रेशो जास्तच लावू शकतात ते. आलं लक्षामध्ये? अं, तीन सात एकवीस म्हणजे एकवीस हजार नाही, एवढा नाही रेशो, कमी राहील थोडासा. आलं लक्षामध्ये? हा, म्हणजे लक्षात ठेवा, या या दरम्यान त्यांना रेशो लावणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर एकाच सात रेशो लावला तरी पण तो रेशो म्हणजे सात मध्ये एक, सात मध्ये एक असं जर केलं तरी म्हणजे एकाच दहा जरी लावला, एकाच दहा किंवा एकाच सात या दरम्यान जरी रेशो लावला तरी लक्षात ठेवा तो कट ऑफ पार पंचावन्न पर्यंत येईल, पन्नास पंचावन्न पर्यंत. एवढे मार्क मुलांना नाही आहेत, मार्क नाही असं नाही, पण क्वचित मुलांना मार्क आहे. आता जे मुलं रेग्युलर प्रॉपर अभ्यासामध्ये होते, जे मुलं रेग्युलर प्रॉपर याच्यामध्ये कंटिन्युटी होती त्यांच्या अभ्यासात, डेली एकही दिवस खाडा नव्हता, अशा उमेदवारांना पासष्ट सत्तर मार्क आले. तेव्हा जे कधी मध्ये पेपरला आले होते, जे रेग्युलर पेपरला नव्हते, जे उगाच आपली टेस्ट सिरीज लावली तेवढाच त्यांचा अभ्यास होता, अशा विद्यार्थ्यांना मार्क कमी पडले. आता चाळीस मार्क पडणारे पण विद्यार्थी, सर माझा पेपर सगळा कव्हर झाला पण मला चाळीसच मार्क पडले, सर माझा पेपर सगळा कव्हर झाला पण मला पस्तीस मार्क पडलं, मग हा पस्तीस मार्क पडणारे गोळीबार केलेला आहे, बरोबर ना? मग अशा पद्धतीने बरेच विद्यार्थी आहे, मग ते विद्यार्थी तिथं बाद पण होतील, म्हणजे त्या ठिकाणी काहीतरी रेशो लागेल. आणि कदाचित आता ते काय करू शकतात, डायरेक्टली आपला इलिजिबल, जसं कोर्ट यायचं बघा हायकोर्टचं, आपल्या जिल्हा कोर्टला, you are eligible to typing test, English typing test, अशी यादी पडू शकते सगळ्यांची, कोण कोण त्या टायपिंग टेस्टला क्वालिफाय झाले का कोण कोण नाही. आणि लक्षात घ्या, अजिबात लोड घेऊ नका. माझं फक्त एक म्हणणं आहे, परत मला या संदर्भात सर मला बासष्ट मार्क मी टायपिंग करू का, सर मला चौसष्ट मार्क मी टायपिंग करू का, सर मला चाळीस मार्क मी टायपिंग करू का? बाबा तुला वाटत असेल करायची तर टायपिंग कर, पण ज्यांना साठ प्लस मार्क आहेत, साठ पासष्ट प्लस असे मार्क आहेत, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच टायपिंग केली पाहिजे. टायपिंग पण एवढी सोपी नाही. आणि लक्षात घ्या, कोर्ट ही प्रक्रिया फास्ट घेणार आहे.
कोर्टाची मागची आन्सर की पंधरा दिवस लागले होते याला, आज दुसऱ्या दिवशी आन्सर की आली. म्हणजे कोर्ट ही प्रक्रिया फास्ट घेणार आहे. मी काय सांगतो समजतं का? त्याच्यामुळे कोर्टाचं मनुष्यबळ कमतरता असल्यामुळे फास्ट होणं म्हणजे तुमचे लगेच निकाल लागला, उद्या तुमचं ते ऑब्जेक्शन संपल्यानंतर टायपिंगचा निकाल, पेपरचा कट ऑफ पण लावू शकतात ते. सत्तावीस हजार महिने मोठी प्रोसेस नाही. त्याच्यामुळं कदाचित जर घेतलं त्यांनी तर पंचेचाळीस, आपण मग एक सांगतो, एखाद्याला पन्नास मार्क आहे आणि एखाद्याला ऐंशी मार्क आहे, पण हा ऐंशी वाला जर टायपिंगला फेल झाला, ऐंशी वाला जर टायपिंगला फेल झाला, याला ऐंशी मार्क असून पण काही उपयोग नाही. सपोज ऐंशी वाला मुलाखतीतले चाळीस मार्क आणि पन्नास वाल्याला पण मुलाखतीतले चाळीस मार्क आहे, मग ऐंशी वाला जर चाळीस मार्क पैकी इंटरव्ह्यू फेस नाही केला आणि चांगला फेस केला तरी तो त्याच्या पुढे निघून जाऊ शकतो. लक्षात ठेवा, याला दहा मार्क पडले आणि याला तीस मार्क पडले तरी ते फेस होऊ शकतं. म्हणजे समजतंय ना काय सांगतोय मी? त्याच्यामुळं लोड घ्यायचा नाही, कोणत्याच प्रकारचं लोड घ्यायचं नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची का आपल्याला, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला करायचे स्वतःला, कोणाला विचारायच्या भानगडीत पडू नका. मी टायपिंग करू का, मी याव करू का, मी त्याव करू का. तुम्हाला जर वाटत असेल मला टायपिंग करायची, तुम्हाला योग्य वाटत असेल का मला मी टायपिंग करू शकतो आणि माझी टायपिंग नाही आता मला सुरुवातच करायची टायपिंगला, तर लवकर करा. ज्यांना सुरुवातच करायची, आतापर्यंत इंग्लिशची टायपिंगच केलेली नाही, ज्यांना ज्यांना सुरुवात करायची त्यांनी लवकर करा. मात्र ज्यांचं रिव्हिजन आहे ऑलरेडी डिस्ट्रिक्ट कोर्टला टायपिंग सगळी झालेली आहे, त्यांनी फक्त आपलं नॉर्मली जरी थोडची रोजची प्रॅक्टिस ठेवली तर चालेल. म्हणजे माझं म्हणणं असन पन्नास प्लस वरचे, साठ प्लस वरचे जे आहेत, जे साठ प्लस आहे त्यांनी तर नक्कीच प्रॅक्टिस करा. पण पन्नास प्लस ज्यांचे मार्क आहेत पन्नास प्लस त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस करायला हरकत नाही. राहिला प्रश्न पंचेचाळीस ते पन्नास या पाच मार्काचा, यांनी नाराज न होता थोडी थोडी प्रॅक्टिस सुरू जरी ठेवली निकाल लागेपर्यंत तरी काही अडचण नाही, कारण की प्रॅक्टिस व्हायला जात नाही. परत पुढे आपल्याला न्यायिक विभागाच्या जाहिराती येणार आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टच्या जाहिराती, सगळ्या जाहिराती असतात. ओके, चालतंय मित्रांनो, ही होती आजची तुमच्यासाठी दिलेली महत्वाची माहिती. लेक्चरच्या माध्यमातून ही प्रॉपर माहिती मी आज या ठिकाणी तुमच्यासाठी दिलेली आहे. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला अजून एक सांगतो मित्रांनो, टेस्ट सिरीज लावली होती बऱ्याच विद्यार्थ्यांनी. टेस्ट सिरीजच्या विद्यार्थ्यांना सरासरी साठ पासष्ट स्कोर आहे. आता काही विद्यार्थ्यांना कमी, पण मात्र त्यांचा अभ्यास कमी होता, त्याला आपण काय करणार, त्यांनी उशिरा लावली होती टेस्ट सिरीज. आता लक्षात ठेवा, सिक्स्टी फाय प्लस मार्कावाला एकदम सेफमध्ये राहणार आहे, सिक्स्टी वाला हा सेफ आहे, सिक्स्टी फाय वाला एकदम सेफ आहे, सिक्स्टी वाला सेफ आहे, पंचावन्न प्लस वाला जरा सेफ आहे, पंचावन्न प्लस वाला जरा सेफ आहे आणि पन्नास प्लस वाला अधांतरी सेफ आहे, अधांतरी इकडं जर तिकडं, अशा पद्धतीने मार्क तुमचे असणार आहे. ह्या दरम्यान तुमचा कट ऑफ लागू शकतो बासष्ट पासष्ट किंवा लईत लय आला तर पंचावन्न किंवा अठ्ठावन्न या दरम्यान पण तुमचा कट ऑफ लागू शकतो. आलं लक्षामध्ये? मग तेवढं कट ऑफ करून तेवढ्या मुलांना ते काय करू शकतात, घेऊ शकतात, अशा पद्धतीने आहे. ओके, ठीक आहे, अशा पद्धतीने एवढी आपण तुम्हाला आता या ठिकाणी माहिती दिलेली आहे. ओके, चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी रजा घेतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.